आज होळीची तयारी सकाळपासून सुरू आहे. आज होळीच्या निमित्तानं पोळ्या केल्या आहेत, पण हरभऱ्याच्या डाळीच्या नाहीत तर मुगाच्या डाळीच्या पोळ्या केलेल्या आहेत. तेवढ्यासाठी मुगाची डाळ दोनच शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहे. जास्त शिजवले की ते परत पूर्ण विरघळते आणि त्यातलं पाणी काढून टाकलं. पाणी पण थोडं मोजकंच घालावं लागतं, जास्त पाणी घातलं की डाळ त्यात विरघळते. आता त्यात सुंठ आणि वेलची पावडर घातली आणि गूळ घालून पुरण शिजवून घेतलं. अगदी लगेच हे एकजीव होतं, कारण मूग डाळ खूप बारीक आणि मऊ असते. आता हे पुरण छानसं तयार झालं आणि अशा छान अशा पोळ्या आता मधुराने तयार केलेत. आम्ही हे पूर्वी पण करून बघितले, पोळी खूप टेस्टी लागते. तुम्ही निश्चित ट्राय करा मुगाच्या डाळीच्या पोळ्या. होळीचा सण म्हणजे उत्सव चालू आहे घरात. सकाळपासून मुलांचं बाहेर ते टिमक्या वाजवण्याचा आवाज येतोय. होळी आणि रंगपंचमी हे दोन्ही रंगीबेरंगी हिंदू सण आहेत. अगदी कृष्णाच्या काळापासूनचे हे सण साजरे केले जातात. वसंत ऋतूच्या आगमनाचे स्वागत आणि वाईट गोष्टीवर विजयाचे प्रतीक म्हणून होळीचा सण साजरा करतात. होळीच्या पूर्वसंध्येला होलिकाचे दहन करतात. ज्या पण वाईट गोष्टी आहेत त्यांचे दहन करण्याची शेकोटीची विधी म्हणजे होळी. आपल्या मनातील राग, द्वेष, ताण, तणाव होळीमध्ये दहन केला जातो. होळीमध्ये वाईट वृत्तीचे प्रतीक म्हणून होलिकाचे दहन करतात आणि एक मुक्तीचा आनंद अनुभवता येतो. बऱ्याच ठिकाणी होळी ही एकत्र येऊन पेटवतात. होळीच्या सणामध्ये सामाजिकता, एकता दिसून येते. होळीचा संदेश आहे की शत्रूला सुद्धा मित्र बनवा. शत्रू का निर्माण होतात? कारण आपल्या मनामध्ये शत्रुत्व असतं, त्यामुळे शत्रू निर्माण होतो. आपल्या मनामध्ये कुणाबद्दल जर शत्रुत्व नाही निर्माण केलं, शत्रुत्व नाही ठेवलं मनामध्ये, तर जगात आपल्याला कुणीही शत्रू होणार नाही. जर कुणी आपल्याला शत्रू मानत असेल तर त्याला मानू दे ना. आपल्याकडून कुणालाही मनामध्ये शत्रुत्व ठेवू नका. आणि होळीचा हाच संदेश आहे. बाहेर पडा, सगळ्यांना रंग लावा आणि रंगीबिरंगी होळीमध्ये आपले प्रेमाचे रंग भरा. या फिकी फिकी दुनियामध्ये आपुलकीचे रंग भरा. रंगपंचमी हा सण रंगाचा जरी असला तरी त्याला आध्यात्मिक महत्व आहे. या दिवशी वातावरणातील रज आणि तमस या गुणांची शुद्धी होते. हा दिवस विश्वातील 5 तत्वांचा दिवस म्हणून मानला जातो. हा 5 तत्वांचा उत्सव आहे. आपल्या डोक्यातील निगेटिव्ह थॉट्स, ताणतणाव सगळं या दिवशी दहन करायचं असतं आणि शुद्ध व्हायचं असतं. परिपूर्ण शुद्ध झाल्यानंतर रंगाने खेळून प्रेमाची उधळण करायची असते. असा हा रंगीबेरंगी होळीचा सण सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा आणि एकत्र बांधण्याचा उत्सव आहे.